Good morning. वाजल्या साडेआठ. बघा इकडे ही माई झोपले अजूनपर्यंत, आवरेला उठते. सो आपण पण आज लवकर उठलोय, तर आपण निघूया आता आपल्या गाडीवर. चला. सो नाश्ता आता बघूया काय केलं काय, नाहीतर आपण काहीतरी घेऊन येऊ तिकडं वडापावच्या दुकानातून. आहे का रे काय? हा आहे आहे, गरमागरम बघा काय बनवलं तुम्ही. सकाळी सकाळी पोळे, घावणे घावणे बोलतात त्याला, आणि चटणी बनवली असेल. चला भेटूया आपण नाश्ता झाल्यानंतर. आता निघलोय जायला गाडीवरती. नाश्ता वगैरे झालाय आपला. आपण आता जाऊ गाडीमध्ये गॅस भरायला आणि मग पुढे बाबाला घेऊन जायचं आहे. बाबाला घेऊन जायचं आहे कपडे शिवायला. तर तुम्हाला दाखवतोच मी कुठे जाणार आहे बाबाला घेऊन कपडे शिवायसाठी. सो आपण आपल्यासोबत असेच राहा. चला. सो आपण आता आलो, आज शनिवार आहे आपल्या हनुमंताच्या देवळात. सो आपण दर्शन करून घेऊ आणि मग जाऊ आपण पुढच्या. काय बोलतो दादा? काय? सो आपण आलो आता आपल्या नाक्यावर माफा स्टँडला. इकडं हा जातो माफ्याला रस्ता, समोरचा तिकडे रस्ता तो मुंबऱ्याला, हा आपला शिलगावात जायचा रस्ता. इथं हा ब्रिजचा काम चालू आहे. पलीकडचा ब्रिज फक्त चालू होता, याच्यामध्ये एक चालू केलेला आहे उद्घाटनाच्या टायमाला. इकडचा ब्रिजचं काम झालं नव्हतं म्हणून ते आता काम चालू आहे आता. सो आपण लवकरात लवकर झाला का चालू होऊन जाईल. सो आपण आता गाडी भरली का निघूया. चला. अरे पप्पा आला लगेच समजला पोरीला ये. हे बघा घरी आलो बी ना तर माई रिक्षा बसाली तर मला बाय करते आणि गाडी चालू दे बघा कशी. चल बेटा खा, चल तू माऊ, चल चल बेटा चल, नाही चल चल, पप करते बघ ना मला पप करते, नाही चल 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 बघ मला माझी सांगते बघला दम देते बघा मला दम देत. चल तू चल, नाही चल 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 तू नाही चल चल चल. तिचे भाषण काहीतरी बोलताय का? चल चल तू चल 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 तू चल. सो आता बाबाला घेऊन ये बघ ही दुकान कुठं कुठल्या दुकानावर गेलती तू? भाभीचे बघला का ही भाभीची दुकानावर गेलती ना मी बघता ईशा गोप्याची इथं. चल जा आतमध्ये खा जा. मग माऊला काय आणले खाऊ? ये हिने दहा रुपयाचं माऊला दिलं ना, इकडे बघ हिला दिलं तर इकडे बघ कशी काय खातं त्या गाठे दूध ते बघ. आता चाललो आपण पाहुण्याला, पाहुणे गावाला.
कपडे शिवून निघलो आपण आता. आता चाललो आपण गाडीमध्ये गॅस सी एन जी भरायला. सी एन जी भरल्यानंतर सीधा आपण घरी चाललो. आता गॅस भरून निघलोय. चला भेटू आपण नंतर थोड्या वेळात. सो इथे आता थांबलोय बाबाला नारळ पाणी घ्यायसाठी मी. ते बाबा गाडी हे बघा, तो नारळ काढतोय. तीस रुपये आणि चाळीस रुपये. त्याला लागला चाळीस वाला काढ, मोठावाला बाबासाठी. तो काढतो बघा आता. बाबा इकडे आहेत. आता मस्तपैकी बाबाला एक नारळ पाणी घेऊ बोला. गरमी पण आहे ना आज जरा थोडी, त्याला जरा थोडी ताकद येईल अजून. गेलो होतो कपडे शिवा, तिकडे कपडे शिवले, तिथे दाखवलं ना मी. नेक्स्ट टाइमला येईन तेव्हा मी दाखवीन तो दुकान कुठे आहे ते. खूप छान प्रकारे तो अं, हे करतो, अं, कपडे शिवतो. हे बघा आता बाबा गोड आहे का? गोड आहे, पाणी जाम आहे. त्याच्यामध्ये खूप पाणी निघला बाबाला. एक नारळ आणखी एक घेतला, एक नारळ अजून घेतला आम्ही रिद्धीसाठी. बाबा म्हणते रिद्धीला बी घ्या आता नारळ बोलतो. मग आता बाबाने एक पिला आणि एक रिद्धीला घेतला नारळ. चला आत्ताच घरी आलोय. चल रिद्धी,
नारळ पाणी पिजा.
आता नारळ पाणी घेतलं, बाबाला दिला ना मी, बाबाला दिला तर बाबा बोलता माझ्या रिद्धीला बी घे.
हा. मरे जा पितो.
काय बनवत आहे?
खिचडी भात.
खिचडी भात बनवते आज, खिचडी भात. चला या दाखवतो माही काय करते ते. बाबा सांगतात ना मलाई आहे नारळ पाण्याची मलाई. कुठे ठेवलं ते नारळ? ते बघा, ती बघ. ए कुठे माऊ? फेरीच माऊ फेरीच आहे. हे बघा, हे नारळ एवढे मोठे मोठे होते ना, त्याच्यामध्ये बघा किती मलाई, याच्यामध्ये ते जाम मलाई आहे बघा, याच्या आतमध्ये मलाई आहे, मलाई. यो तुझ्यासाठी आणले बेटा, तो तुला आणले बाबाने. बाबाने पिला ना तर बाबा बोलतो माझ्या घरी रिद्धीला घे. तुला रिद्धीला घेत रिद्धीला घेतला पाणी, यो नारळ पाणी. तर रिद्धी सांगतो नको बोलतं पप्पा, मम्मीला न्याता बोलतं. हे बघ नाही पिती, थोडासा पिला बोलतो मम्मीला दे. बघा तिची मम्मी कशी पिते बघा.
घ्या मग तुम्ही बिया.
नाही पी तू बी, पिऊ घ्या आपण, पिऊ घे, पी पी तू पी, मी पितो घे.
घ्या मग.
हिला नारळ पाणी लय आवडतं ना ग, पण कसं हिच्या येणार ना, ही जे टायमात तो येतं तेव्हा ही वरतीच असतं.
म्हणा बोलत तुम्ही बी घ्या, बोलत घ्या घ्या.
घ्या.
बघ ना, राहू दे राहू दे, पी पी.
घ्या ना.
नाही राहू दे, पी घे, पितो घे, पितो घे.
घ्या.
आम्ही दोघं पितो, आम्ही आम्ही इकडे बघा, आम्ही दोघं पितो हा का, आम्हाला असं काही नाही. जंपानी then. So नमस्कार, आपण आता चाललोय नवी मुंबई वाश कोपरखैरणे इथे. आपल्याला हे काका भेटले, दिव्यावाला आपण गेलो होतो ट्रिप मारायला. सो आपल्याला ते येताना त्यांनी हात केला, तर आपण थांबलो. त्यांनी विचारलं का वाशीला जाणार का, तर मी बोललो कुठे जायचं, ते बोलले कोपरखैरण्याला. तर आपण बोललो ठीक आहे जाणार त्यांना. सो आपण आता त्यांना घेऊन चाललोय. आपण यांना सोडल्यानंतर आपण पुन्हा आपल्या शिलफाट्याला येऊ आणि आपल्या घरच्यांना आणायला जाऊ. सो आपण भेटू थोड्या वेळानंतर. सो आत्ताच भाडं सोडलंय, आपण निघलो आता घरच्या रस्त्याला, कारण हे लोक गेल्यात मंदिरावर सविताचा. तर आपण आता त्यांना घ्यायला जाऊ आणि वरती आपल्याला पण पूजेचं दर्शन घ्यायचं आहे देवीचं, खरुल्याची पूजा आहे तिथे, सत्यनारायणाची देवीची इथे. सो आपण पण आता तिकडे चाललोय, चला भेटू आपण तुम्हाला तिकडेच. सो नमस्कार, बघा समोरच दिसतोय मंदिर आईचं. आता इकडनं आपण पायऱ्या चढत जावं लागतील इथून समोरून. सो आपण चला आता जाऊया. सो मंदिर खूप जुनं आहे, पुरातन काळातलं आहे आपला, फक्त एवढंच का ते बांधलेलं आहे, नाही तर बाकी मंदिर खूप जुनं आहे. बघा पायऱ्या पाठीमागे दिसतात ना, अशा इतर दिवशी इथे खूप गर्दी असते, रविवार, बुधवार, ब मंगळवार, शुक्रवार, कारण लोक इथे आपले नवस घेऊन येतात आणि ते नवस पुरा झाला का ते इथे नवस फेडायला येतात. चला हे बघा इकडे कसं सर्व तुम्हाला इथं भेटेल, हार फूल नारळ सर्व भेटेल तुम्हाला इकडे, काही आणायची गरज नाही तुम्हाला. बघा कोण भेटले बघा आपल्याला चालता चालता, दोन बहिणी नीता निकिता. बघा या आल्या तिकडनं दोघे पण घरच्या kharavliaai जायसाठी. सो आपण आता यांच्या सोबतच चालत चालत जाऊ. चला. सो हे बघा, हा आपण वर चढलोय आता, समोर एंट्री आहे. आपण जाऊ आता मंदिरामध्ये. चला भेटू आपण मंदिरातच आपल्या सर्वांना. का झाला हे आपले संदीप पाटील, हे नितीन पावशे. हा हे बघा बघा हे सर्व बच्चा पार्टी. हो इकडे बघा, इकडे बघा कोण कोण आलं इकडे. स्वाती, अंकिता, वहिनी, वहिनी ज्योती, सर्व वहिनी आले. इकडे बघा फॅमिली बसली आपली सगळी इकडे. स्नेहा. तो आपण आता दर्शन करायला जाऊ.
बघा ही राहते ठाण्याला मोगरपाड्याला. या वहिनी आपल्या गावात राहतात, या वहिनी पण आपल्या गावात राहतात. हिला दिले आपले उसारघरला, हिला दिले डोंबिवलीला जुनी आपले देवीच्या पाड्याला. सो आपण भेटू आपण. हा आमचा विनीत. हे बघा, सो पाहू शकता तुम्ही मंदिर देवीचं. हे बघा देवी इकडे आहे आपली kharavliaai. हो घेतो ना बाबा. इकडे बघा, हे आपले मित्र आहेत, गावातील मुलं आहेत, सूरज, देवदास. हे बघा देवदासचे भाचे दोन जुडवा आहेत हा काय, हे दोन्ही जुडवा आहेत हा का. थांबा, थांबा. ए वास्कर वास्कर इकडनं चालू.
आईचं दर्शन घेत आहेत नवनाथ पाटील. नवनाथ पाटील यांनी दर्शन घेतलं आईचं. माझा
सो इकडे ही दरवर्षी पूजा असते मंदिरात. सो तुम्हाला बघायला भेटेल इकडे मंदिर बघा तुम्ही, खूप गर्दी असते. सो बघा इकडे हे विनोद वास्कर हा पण तिथे मंदिरात हे करतो. तुम्ही गर्दी बघू शकता, लाईन लागलेली इकडे बाहेरपर्यंत. इकडे बघा इकडे बघा, हे इकडे बघा, पाहू शकता इकडे सत्यनारायणाची पूजा घातलेली आहे. इकडे बघा सर्व फॅमिली बसले इथं. अजून बाकीची यायची बाकी नीता नित निकिता येते इकडे आता. ती आल्यानंतर आपण त्यांना पण घेऊ ब्लॉग मध्ये आपल्या. सो इकडे पब्लिक बघा सर्व जाम जण आहे तिकडे, पूर्ण मंदिर भरलेलं आहे. इकडे बघा निकिता नीता सगळ्या भेटल्या आणि एकत्र यांना आता. आम्ही सर्व जेवायला बसलो इकडे आता लाईनशीर. आई बी सर्व बघा, स्नेहा वगैरे आहे सर्व आहे इथे. चला इकडे बघा अजय, इकडे बघा गुड्ड्या, कुणाल सावकाश होते. इकडे वास्कर सर बसल्यात. आणि हे आमचे अध्यक्ष मंत्री असतात. बघा आपल्याला भेटले आपल्या गावातले मित्र आहेत, सर्व भाऊच आहेत. हे ऋतिक हा बाचा आहे, प्रथमेश भाऊ आहे, कुणाल भाऊ आहे, रितेश पण भाऊ आहे, गुड्डा बाचा आहे. जय श्रीराम.
अक्षराज न्यूजचे मालिक.
हे आमचे आहेत विनोद वास्कर, अक्षराचे संपादक आहेत. हे गावामध्ये कुठेही न्यूज असू दे तिथे टाकतात टाकतात. हा,
जय श्रीराम.
जय श्रीराम. सो इकडे बाहेर लाद्या लावल्या
संतोष पाटील, पोलीस पाटील, संतोष भोईर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात
इकडे
तू पण ये ना जरा सामने, चार पाच जण या ना.
येणार आहे. तसेच ट्रस्टीचे कोण असतील त्यांनी समोर जायचं.
समोर तो भाव मंडपाला ज्या लाद्या दिल्या होत्या त्या ह्यांनीच दिल्या होत्या देवीच्यासाठी. इथे जे स्पीकर दिले आहे देवीला तो आदित्य आलिमकर यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ दिलेला आहे.
धन्यवाद.
आम्ही आता निघलोय घरी जायला. मी घरी नाही जाणार, मी यांना सोडेन आणि मी जाईन गाडीवर. सो एवढ्या लवकर मी जाणार नाही घरी, मी जाईन उशिराच. सो आता आम्ही सर्व उतरतोय, चला भेटूया नंतर खाली. सो आता आहे स्टँडवरती आपल्या, त्यांना घरी सोडलं मी आता रिद्धीला आणि ताईला. सो आता स्टँडवर बॅटमॅन बघा, बॅटमॅन बघा, बॅटमॅन बघा, बॅटमॅन बॅटमॅन बघा, बॅटमॅन हो <laughs> बॅटमॅन बघा, बॅटमॅन बघा. आपण आज गेलो होतो kharavliaaiच्या देवळावर, तिकडे गेलो, दर्शन घेतला, जेवण केला आणि घरी आलो आपण. घरी आल्यानंतर मी यांना घरी सोडलं आणि.
आमच्या चाचूच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.